नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या दाव्यामुळं ज्या जेफ्री एप्स्टीनच्या फाईलची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे, कुठल्या अमेरिकेतल्या फाईल्स त्या उघड झाल्यात. भारतीय प्रमाण वेळेनुसार शुक्रवारी आज पहाटे अडीच वाजता या फाईल्स रिलीज करण्यात आल्यात आणि त्याच्यामध्ये कोणते भारतीय नेते आहेत मी तो तुम्हाला सांगेनच, कारण त्याचा सगळा संदर्भ माझ्याकडे आहेच. कारण एपस्टीन फाईलचे हे जे फोटो आज रिलीज झालेत, पाच सेटमध्ये जवळपास तीन लाख कागदपत्र रिलीज करण्यात आली आहेत. आणि जे युज्युअल सस्पेक्ट्स असतात, माहिती आहेत आपल्याला की ह्यांची नावं येऊ शकतात, अशी नावं आहेतच, पण काही आपल्याला माहिती नसलेली नावं पण त्याच्यात आहेत. पण एक मी तुम्हाला सांगतो की आज अमेरिकन सरकारनं जे केलं ते स्वतःचाच कायदा मोडणार आहे. म्हणजे जगातली सगळ्यात जुनी लोकशाही व्यवस्था आणि जिथे कायदा मंडळ इतकं स्ट्रॉंग आहे की ते अगदी अध्यक्षावरती पण दबाव आणू शकतं, त्या अमेरिकेमध्ये सुद्धा सोयीनुसार कशा गोष्टी घडतात ते आज दिसलं. ते म्हणजे एपस्टीन फाईल जाहीर करण्यासंदर्भामध्ये राष्ट्राध्यक्षांनी स्वतःच्या सहीनं जो कायदा केला होता त्याचं उल्लंघन झालेलं आहे. एपस्टीन फाईलमधले सगळेच कागदपत्र आज जारी करण्यात आलेली नाहीत. त्याची पण साधारण काही कारणं आहेत. त्यांना असं वाटतं की जी पीडित आहेत किंवा ज्या पीडित मुली आहेत त्यांची प्रायव्हसी जपायला पाहिजे, अर्थात ते मान्यच आहे. पण जो तपास सुरू आहे तो ऑनगोईंग इन्व्हेस्टिगेशनवरती कुठेही परिणाम होऊ नये म्हणून आम्हाला ही कागदपत्र जारी करता येत नाहीत किंवा अमेरिकेचे इतर देशाबरोबर असलेले जे आंतरराष्ट्रीय संबंध आहेत ते बिघडू नये यासाठी आम्ही काळजी घेतो आहोत, असं जे काल फॉक्स न्यूज आणि सी एन एनला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांच्या गृह सचिवाच्या वतीनं सांगण्यात आलं ते हास्यास्पद आहे. असा पद्धतीचा बचाव किंवा अशा पद्धतीचा बचाव हा केवळ कुणाला तरी वाचवण्यासाठीच केला जातोय आणि त्यामुळं पृथ्वीराज चव्हाण यांनी जे म्हटलं होतं त्याप्रमाणे खरोखरच भारतात घडेल का याचं पण उत्तर आज मिळणार आपल्याला. एपस्टीन सेक्स स्कँडलमध्ये सर्वात मोठा खुलासा झाला आहे. बिल क्लिंटन मुलीसोबत पूलमध्ये आंघोळ करत असताना दिसलेत. मायकल जॅक्सनचे पण फोटो आहेत. पाच सेटमध्ये तीन लाख कागदपत्र जारी करण्यात आली. आता ह्या जेफ्री एपस्टीन फाईलचा गेल्या आठवडाभरापासून सखोल अभ्यास केल्यानंतर माझं असं मत आहे की जेफ्री एपस्टीनच्या ह्या सगळ्या मोठ्या मायाजाळामध्ये ज्यांचे ज्यांचे फोटो आले ते सगळेच्या सगळे तेवढंच करण्यासाठी तिथं गेले होते त्याच्या आयलंडवरती असं मानायचं काही कारण नाही. जेफ्री एपस्टीननी तो इतका इन्फ्लुएन्सर आहे आणि त्यात दिसतंय की त्याच्या कपाटामध्ये इस्रायली सैनिकांचा जो स्वेट शर्ट असतो तो किंवा सैनिकाचं जे आतमधलं अंतर्वस्त्र असतं की जे तुम्हाला थंडीपासून बचाव करतं किंवा अगदी गरमीपासून, ते सापडल्यामुळं हे तर स्पष्ट झालं की जेफ्री एपस्टीन हा इस्रायलचाच कुणीतरी एखादा दूत असावा मोसादचा. आणि आपल्याला माहिती आहे की जगभरामध्ये वेगवेगळे दबावगट काम करत असतात. ज्यूंचा दबावगट हा जास्त प्रबळ आहे आणि म्हणूनच मध्यपूर्वमध्ये अमेरिकेच्या मदतीनं ते वेगळ्या पद्धतीनं स्वतःचं संरक्षण करत असताना कदाचित या दबाव गटाचा वेगळ्या कारणासाठी वापर करत असावे. अमेरिकेच्या न्याय विभागानं जेफ्री एप्स्टीनशी संबंधित चौकशीच्या अंतर्गत शुक्रवारी रात्री अडीच वाजता, मी म्हणालो तसं भारतीय प्रमाण वेळेनुसार, तीन लाख दस्तावेज जारी केले. यामध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन, पॉप गायक मायकल जॅक्सन, हॉलिवूड अभिनेता Chris Tucker, British Prince Andrew यासारख्या दिग्गजांची छायाचित्र समोर आलेली आहेत. काही फोटोमध्ये क्लिंटन मुलीसोबत पूलमध्ये आंघोळ करताना आणि पार्टी करताना दिसत आहेत. सुरुवातीला हे सर्व फोटो चार सेटमध्ये जारी करण्यात आले होते. त्यानंतर काही तासांनी आणखीन एक सेट जारी करण्यात आला. यात एकूण तीन हजार पाचशेहून अधिक फाईल्स आहेत, ज्यात दोन पूर्णांक पाच जी बीपेक्षा अधिकचा फोटो आणि दस्तावेज असलेला डेटा आहे. अनेक फोटोमध्ये ते कुठे काढले ते काही लक्षात येत नाही आहे. एप्स्टीन संबंधित जर तुम्ही सगळे फोटोग्राफ्स बघितले तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांच्यासोबत एक महिला त्यांच्या मांडीवरती बसलेली आहे ती दिसते. बिल क्लिंटन हा मनुष्य काय आहे ज्याच्यावरती महाभियोग चालला, हे हिलरी क्लिंटननी जे आत्मचरित्र लिहिलं त्याच्यात पण ते सगळे संदर्भ आहेत. एका हॉट टबमध्ये एका महिलेसोबत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन दिसत आहेत आणि अर्थातच त्या महिलेचा चेहरा ब्लर करण्यात आलेला आहे. मायकल जॅक्सन जो आहे तो आणि अमेरिकेची होस्ट ओप्रा विन्फ्रे की ज्याच्याबद्दल भारतात पण खूप गोडवे गायले जातात ती पण आहे. याच्यामध्ये एक महिला आहे पण तिचा मात्र फोट चेहरा लपवण्यात आलेला आहे. त्यासोबतच अब्जाधीश रिचर्ड रिचर्ड ब्रॅन्सन तो तर आपल्याला माहितीच आहे, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या चाळ्यामुळे असेल. प्रायव्हेट जेटमध्ये प्रेयसी घिस्लिन मॅक्सवेलसोबतचा त्याचा फोटो आहे. असे सगळे दिसत आहेत. आणि आत्तापर्यंत ज्यांचे ज्यांचे फोटो दिसत आहेत त्याच्यामध्ये हॉलिवूड अभिनेता Kevin Spacey, Chris Tucker, Richard Branson, Oprah Winfrey, Prince Andrew आणि त्याची पत्नी Sarah Ferguson, pop star Michael Jackson आणि बिल क्लिंटनबद्दल मी बोललो. डोनाल्ड ट्रम्प ऑब्व्हियसली, आणि ट्रम्प यांच्या आदेशानुसार हे सगळे जरी दस्तावेज जारी झालेले असले तरी आपल्याला असं दिसतं आहे की चार अल्पवयीन मुली एप्स्टीनसोबत जमिनीवर हात जोडून बसलेल्या आहेत. छोट्या चिमुरड्या मुली आहेत त्या. पीडित मु मुलींचं असं म्हणणं आहे की ट्रम्प कपडे बदलण्याच्या खोलीत चोरून जात असत. जेफ्री एप्स्टीनच्या संबंधित अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या कागदपत्रामध्ये दोन हजार वीसमध्ये एप्स्टीन इस्टेट विरुद्ध दाखल केलेल्या दिवाणी खटल्यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव आहे. द गार्डियनने एक रिपोर्ट केला, त्याच्यात असं म्हटलं की एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जेव्हा ती तेरा वर्षाची होती तेव्हा एप्स्टीन आणि त्याची मैत्रीण मॅक्सवेलने तिला मिशिगनमध्ये एका उन्हाळी शिबिरात भरती केलं होतं. नंतर वयाच्या चौदा वर्षी एप्स्टीन तिला फ्लोरिडा इथल्या मार ओ लोगो रिसॉर्टमध्ये घेऊन गेला. तिथे एप्स्टीनने तिची ओळख ट्रम्पशी करून दिली. तक्रारीनंतर एप्स्टीनने ट्रम्पला कोपरा मारला आणि विरोधात म्हटलं, हे छान नाही का? ट्रम्प हसले आणि सहमतीनं मान हलवली आणि दोघंही हसले. याचा अर्थ किती किळसवाणा असू शकतो हे आपल्याला दिसतंय.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर की याच्यामध्ये भारतीय नेत्यांचे कोणाचे फोटो आलेत का? मी सगळ्यांच्या नावाने एपस्टीन फाईलमध्ये सर्च केलं, कोणत्याही भारतीय नेत्याचं नाव नाही. त्यामुळे श्री पृथ्वीराज चव्हाण जसं म्हणाले त्याप्रमाणे श्री नरेंद्र मोदी यांचं सरकार पडण्याची सुतराम शक्यता नाही ह्या आत्तापर्यंत उघड झालेल्या कागदपत्राच्या आधारावरती. त्यामुळं ह्या क्षणापर्यंत तरी जसा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला होता त्यापैकी काहीही घडताना दिसत नाही. अर्थात पुन्हा की अमेरिकन सरकारनं स्वतःच केलेला जो कायदा आहे तो मोडला आहे. अमेरिकन सरकारनं ह्या संदर्भामध्ये सगळीच्या सगळी कागदपत्र जारी केलेली नाहीत. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण हे निश्चित म्हणू शकतात की मी म्हणालो होतो त्याप्रमाणे सगळी कागदपत्र बाहेर आली तर आणखी काही होऊ शकतं. पण असं आहे की सरकार का माहिती लपवतं त्याच्याबद्दलची पाच सहा कारणं अमेरिकेमध्ये चर्चेत आहेत. फोर्ब्सने असं म्हटलंय की दस्तावेज केवळ एखाद्याला लाजवेल किंवा एखाद्याची प्रतिमा मलिन करेल किंवा एखादं प्रकरण राजकीय राजकीयदृष्ट्या संवेदनशील असू नये असं अमेरिकन जनतेचं मत असलं तरीसुद्धा एक, पीडितांची वैयक्तिक ओळख लपवण्यासाठी सरकार हे लपवत आहे. दोन, बाल लैंगिक शोषणाशी संबंधित असलेलं साहित्य आहे त्यामुळे ते लपवलं जाते. नंबर तीन, शारीरिक हिंसाचाराचं चित्रण करणारी सामग्री आहे त्यामुळे तेही लपवलं जाते. चालू असलेल्या तपासावरती परिणाम होऊ नये म्हणून, आणि सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रीय सुरक्षेच्या किंवा परराष्ट्र धोरणाच्या कारणास्तव हे लपवलं जातं आहे. माझ्या मते त्यातलं सगळ्यात स्ट्रॉंग कारण मला पाचव्या क्रमांकाचं दिसतंय, कारण केवळ अमेरिकेमध्येच या एपस्टीन फाईलचे परिणाम होतील असं नाही. या एपस्टीन फाईलमुळं जगभरामधले अनेक लोक जे पॉवरफुल आहेत ते जर अडचणीत आले तर अमेरिकेचा त्यांच्याबरोबर असलेला परराष्ट्र संबंधाच्या धोरणाचा भाग तो सुद्धा बाधित होऊ शकतो. आणि त्यामुळं आत्ता जी अमेरिकेत चर्चा सुरू आहे की स्वतःच केलेल्या कायद्याचं हे आपल्या सरकारने उल्लंघन केलं आहे, त्याच्यातनं मला असं दिसतं आहे की कदाचित भविष्यामध्ये जेफ्री एपस्टीनच्या फाईलचे जे सगळे तपशील आहेत ते बाहेर येण्याची शक्यता कमी आहे किंवा जे काही येईल ते खूपच निवडक येईल आणि जेवढं अमेरिकन प्रशासनाला खास करून डोनाल्ड ट्रम्प यांना हवं आहे तेवढंच अमेरिकन जनता आणि उर्वरित जग बघेल. अर्थात असं जरी असलं तरी आपलं ह्या जेफ्री एपस्टीन फाईलकडे खूप बारकाईने लक्ष आहे. पहा.